जोरदार पावसामुळे अकोले तालुक्यातून उगम पावणाऱ्या मुळा नदीला पूर आल्याने संगमनेर आणि पारनेर तालुक्याला जोडणाऱ्या मांडवे नदीवरील पूल हा पाण्याखाली गेला. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. घारगावचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालेत. जोरदार पावसामुळे अकोले तालुक्यातून उगम पावणाऱ्या मुळा नदीला पूर आला. या नदीच्या पुरामुळे संगमनेर पारनेर तालुक्यांना जोडणारा मांडवे नदीवरील पूल पाण्याखाली गेल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला. घारगाव पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पुन्हा एकदा मोसमी पावसाने तांडव घातला. 2 दिवसापासून पडणाऱ्या पावसाचा जोर आज सकाळनंतर वाढला. मुळा नदी उगम पावणाऱ्या अकोले तालुक्यातून अतिवृष्टी होत असल्यानं या नदीला पुन्हा एकदा पूर आला.
मुळा नदीच्या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं यावेळेस साकूर मांडवा जो संगमनेर आणि पारनेर तालुक्याला जोडणारा जो पूल आहे हा दुसऱ्यांदा पाण्याखाली गेलेला आहे आणि आजपर्यंतच्या इतिहासामधली ही पहिलीच वेळ आहे की ज्याच्यामध्ये वर्षातून दोनदा पाणी पुलावरून गेलेलं आहे. नियमित होणाऱ्या पावसामुळं पुलावरनं पाणी नेहमी जात असतं, पण त्याच्यामध्ये गेल्या 4 वर्ष त्याच्यामध्ये खंड पडला होता. परंतु यावर्षी समाधानकारक पाऊस झाल्यामुळं 10 जुलैला एकदा पुलावरनं पाणी गेलं होतं. त्यावेळेस सुमारे 12 ते 15 तास या पुलावरची वाहतूक बंद होती आणि त्यानंतर आज पुन्हा 2 ऑगस्टला हे पाणी पुलावरनं गेलेलं आहे आणि मागील वेळेपेक्षा यावेळेस पाण्याचा प्रवाह मोठा आहे आणि पाण्याच्या पातळीत देखील मोठी वाढ झालेली आहे. आपल्या पाठीमागे जो पूल आपण पाहतो आहोत हा पूल यावर्षी आपल्याला पूर्णपणे पाण्याखाली गेलेला दिसतोय आणि शक्यता आजही अशीच आहे की येणारे 15 ते 20 तास पुन्हा हा पूल वाहतुकीसाठी बंद राहील असं वाटतं.
दरम्यान अकोले तालुक्यासह या नदीच्या काठावरील संगमनेर तालुक्यातील घारगाव, अकलापूर, मांडवे, साकूर परिसरातून ही नदी पाण्याची पातळी ओलांडून वाहू लागली. यामुळे या नदीवरील मांडवे परिसरातील संगमनेर, पारनेर तालुक्यांना जोडणाऱ्या पुलावरून पाणी दुपारच्या वाहू लागल्यानं पाहता पाहता पुराचे पाणी वाढत गेल्यानं अखेर वाहतुकीस हा पूल बंद झाला. तहसीलदार साहेबराव सोनावणे यांनी महसूल यंत्रणा सतर्क केली असून नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा दिलाय. घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिलीप निगोट हे पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. यापूर्वीही रविवारी 10 जुलै रोजी या पुलावरून पुराचे पाणी 10 तास वाहत असल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. पठार भागातही आज संध्याकाळनंतर पावसाचा जोर वाढला. यामुळे ओढे नाले भरून वाहू लागले आहेत. खरीप पिकांना याचा फायदा होणार आहे. प्रतिनिधी Nitin Shelke, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Sangamner.